नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे आपल्यासमोर मराठी व्याकरणाच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे काय, तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कर्ता कर्म क्रियापद ह्या जेव्हा वाक्याची रचना येते त्यावेळेस त्यामध्ये कळायला लागतं की कर्ता कसा ओळखावा. आणि कर्ता ओळखण्यासाठी अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. कर्ता ओळखण्यासाठी काय करावं लागतं, तर या ठिकाणी लक्षात घ्या की कर्ता ओळखायचा असेल तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर मित्र हो पहिल्यांदा ओळखायचं असते क्रियापद. काय ओळखायचं वाक्यातलं? क्रियापद ओळखायचं. क्रियापद ओळखलं की काय ओळखायचं? क्रियापदाला जो क्रियावाचक शब्द असतो त्याच्यामध्ये असतो धातू, तो धातू ओळखायचा. आणि धातू ओळखल्याच्या नंतर मात्र या ठिकाणी नारा, नारी आणि नारे हे प्रत्यय लावायचे आणि प्रश्न कोण न विचारायचा. वाक्यातला आपल्याला कर्ता भेटतो. कोण भेटतो? वाक्यातला कर्ता भेटतो. आपण उदाहरण घेऊया आणि त्याद्वारे समजून घेऊया. उदाहरण आपण पाहूया की या ठिकाणी आपण म्हणूया शिकारी ससा पकडतो. शिकारी ससा पकडतो. आता पहा, शिकारी ससा पकडतो या वाक्यामध्ये क्रियापद तुम्हाला ओळखता येतं, कारण क्रियापदाच्या प्रकरणात ह्या गोष्टी आपण शिकतोय. म्हणून शिकारी ससा पकडतो, पकडतो हे काय वाक्यात काय क्रियापद, राईट. पकडतो या शब्दामधला मूळ धातू काढा, कारण आपल्याला धातू पाहिजे आणि धातूला आपण नारा नारी नारे प्रत्यय लावणार आहे. म्हणून या ठिकाणी आहे पकड. आणि पकड या शब्दाला ज्यावेळेस आपण नारा, नारी आणि नारे असे प्रत्यय लावतो आणि प्रश्न कोण विचारतो? कोण. कशानं विचारतो? कोण. मग नारा पकडणारा, पकडणारी, पकडणारे कोण? कोण आहे मित्र? तर सरळ आपल्याला दिसायला लागतं तो म्हणजे शिकारी. शिकारी म्हणजे कोण आहे वाक्यात? तर कर्ता. कोण आहे? कर्ता. मग कर्ता जर वाक्यामध्ये शिकारी असेल तर तोच आपला या ठिकाणी या सूत्रानुसार आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून कर्ता ओळखण्याची साधी आणि सोपी पद्धत. दुसरं उदाहरण घेऊया आपण. गुरुजी गणित शिकवितात. काय ओळखायचंय? क्रियापद ओळखायचंय. कोणतंही क्रियापद? शिकवितात. मूळ धातू कोणता आहे? शिकव. शिकव. मग या ठिकाणी काय म्हटलं मी? नारा नारी नारे प्रत्यय लावा. मग या ठिकाणी म्हणून आपण शिकवणारे कोण? शिकवणारा, शिकवणारी, शिकवणारे कोण? गुरुजी असल्यामुळं नारे हा प्रत्यय लावूया. शिकवणारे कोण आहेत? तर गुरुजी आहेत. कोण आहेत? गुरुजी. गुरुजी हेच वाक्यामध्ये काय आहे? कर्ता. अगदी सोपी पद्धत आहे मित्र. म्हणून कर्ता ओळखण्यासाठी काही सेकंद लागतात आणि त्यानुसार आपण कर्ता ओळखू शकतो. एक मार्क आपला फिक्स आहे, हे गृहीत धरायचं आहे. आपण या ठिकाणी जर आतापर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर लाईक करा, शेअर.